कल्याण पूर्वेतील चिकणीपाडा परिसरात घडलेल्या भीषण इमारत दुर्घटनेनंतर संतप्त झालेल्या पीडित कुटुंबियांनी आज महापालिकेवर मोर्चा काढला असून तात्पुरत्या निवाऱ्याऐवजी कायमस्वरूपी राहण्याची सोय करून द्यावी अशी त्यांनी जोरदार मागणी केली आहे. चाळीस वर्ष जुनी असलेली सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर अनेक वर्षांचा संसार एका क्षणात उद्ध्वस्त झालेल्या या कुटुंबियांच्या वेदना आता प्रशासनासमोर न्यायाच्या आक्रोशात उमटत आहेत. याच चिंतेतून हातात बॅनर घेत या कुटुंबियांनी पालिकेला निवेदन दिलं आणि कायमस्वरूपी पुनर्वसनाची मागणी केली आहे. या दुर्घटनेत पुन्हा एकदा जुन्या धोकादायक इमारतींच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाची जबाबदारी अधोरेखित होत आहे. प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी सर्वत्र मागणी होत आहे.
अ, पहिली गोष्ट, हा मोर्चा नाही आहे. आम्ही कुठल्याही महानगरपालिकेतर्फे आम्ही फक्त आमचं निवेदन सादर करण्यासाठी आलेलो आहोत. कुठल्याही प्रकारचं मोर्चाचं स्वरूप याला देऊ नका. फक्त इथेच आहोत की आम्ही संख्येने इथे आलेलो आहोत, कारण आता जो निवारा आम्हाला मिळालेला आहे तो फक्त तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. मग हा तात्पुरत्या स्वरूपाचा जो निवारा आहे तो सध्या आम्हाला एका शाळेमध्ये दिलेला आहे. काही दिवसातच तुम्हाला माहिती आहे की आपले सुद्धा पाल्य शाळेमध्ये शिकतात, आपल्याला माहिती आहे की काही दिवसात शाळा सुरू होतील. मग शाळा सुरू होण्यापूर्वी शाळेची काही डागडुजी असेल, रंगरंगोटी असेल, हे करण्यासाठी शाळा प्रशासनाला शाळा रिकामी लागेल ना. पण आता तिथे आम्ही सध्या राहतोय, म्हणजे आमची व्यवस्था तिथे केलेली आहे, पण ती तात्पुरती स्वरूपाची आहे. मग ही व्यवस्था जेव्हा आमची नसेल तेव्हा आमची पुढे काय व्यवस्था होणार आहे? किंवा आता तुम्ही जी आता तुम्ही पाहताय की सदर तिथे ठिकाणी घडलेला जो प्रकार सगळ्यांना माहिती आहे, मग तिथल्या राहणाऱ्या स्थानिकांनी काय करायला हवं सर? कारण तिथलं साहित्य आम्ही काढू शकत नाही, आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं साहित्य नाही आहे. आम्हाला फक्त आमच्या महत्त्वाच्या काही ठराविक गोष्टी, म्हणजे काही पैसा अडकं असेल, थोडंफार दागदागिना असेल किंवा महत्त्वाची कागदपत्र असेल, इतकंच फक्त काढण्याची परमिशन मिळाली, तेही पाच ते दहा मिनिटात. वर्षानुवर्ष मांडलेला संसार पाच ते दहा मिनिटात कसा काढायचा, कसा काढला आम्ही? कारण तुमचे अधिकारी जे काही जे काही कुणी असं मला कळत नाही, मला न्याय व्यवस्था नाही माहिती, नाही कळत आम्हाला कुठलाही न्याय. आम्ही फक्त इथे आमची मागणी पोहोचवण्यासाठी आलेलो आहोत, कुठल्याही प्रकारचा मोर्चा नाही. आमच्या न्याय व्यवस्थेवरती आमचा शंभर टक्के विश्वास आहे. ते आमच्यासाठी जे काही निर्णय घेतील तो आमच्या हितासाठीच घेतील. फक्त आमचं इतकंच म्हणणं आहे की जी वास्तू जी वास्तू जे घर आम्ही सोडून राहतोय ते घर फक्त आम्हाला मिळावं, आमची कुठेतरी सोय करावी शासनाने, शासनाने आमचं पुनर्वसन करावं, इतकीच आमची मागणी आहे. जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्या मृत व्यक्तींना जो काही शासनातर्फे जो काही धनादेश म्हणा किंवा जो काही निधी मंजूर झालेला आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा. ज्यांना अपघात झालेला आहे, जे दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत, त्यांच्यापर्यंत पैशा स्वरूपामध्ये किंवा ज्या स्वरूपामध्ये मदत देता येईल तेवढी मदत द्यावी. पण ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये सगळेच मुद्दे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण जे मृत झालेले आहेत तेही व्यक्ती तुम्ही पाहू शकाल, आज त्यांच्या घरामध्ये तिसरा आहे, पण तिसरा नसताना ती लोक इथे आमच्या सोबत आहेत.
तसं बघायला गेलं तर ज्याच्या घरामध्ये तिसरा असतो ना तो घराच्या बाहेर नाही पडत. आमच्या घरात तिसरा आहे आज, मग आम्ही रस्त्यावर आहोत. आमच्या घरात तिसरा आहे, कारण सप्तशृंगी सोसायटीचा परिवार एकत्र आहे. मग आमच्या घरात तिसऱ्याचं कार्य सोडून आज आम्ही रस्त्यावर आहोत. आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे. आम्हाला कळलंच पाहिजे की प्रशासन आमच्यासाठी काय करतंय, कुठली हालचाल चालू आहे आमच्यासाठी. कारण शाळेमध्ये आम्ही किती दिवस राहणार? तात्पुरत्या स्वरूपाच्या व्यवस्थेमध्ये निसर्गाने सुद्धा आमच्यावर कोप केलेला आहे. पाऊस, ज्या दिवशी आमची इमारत कोसळली त्या दिवशी पाऊस किती होता. पावसाचा काही नेम नाही, कधीही पाऊस पडतोय. म्हणजे पावसाळा सुरू झालाय आमच्यासाठी. मग पावसाळा सुरू झालाय तर ह्या भर पावसाळ्यामध्ये आम्ही जायचं कुठे? आणि सगळे तुम्ही जर इथे लोक पाहाल तर मध्यम वयापेक्षा जास्त लोकांचे संसार आहे त्याच्यामध्ये. पुन्हा शक्य आहे का आम्हाला हा सगळा संसार उभा करणं? पुन्हा कसं काय आम्ही आमचा संसार घेऊ शकतो? कसं काय आम्ही संसार विकत घेणार सगळा?
बुलढाणा जिल्ह्यातील शेंगा, जळगाव, जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नव्याने लागवड केलेला कांदा व काढणीला आलेले कांद्याचे तसेच काढणीला आलेल्या गव्हाचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलाय. याशिवाय कच्च्या कैऱ्या गळून पडल्याने आंब्याचेही नुकसान झाले आहे. वीटभट्टी व्यावसायिकांच्या मातीच्या कच्च्या विटा पावसात भिजून फुटल्याने मोठे नुकसान झाले आहे. काही गावातील गाराही पडल्या असून या पावसाने काढणीला आलेली ज्वारी आणि गव्हाच्या पिकांचे नुकसान झाले आहे. यावर्षी कांद्याला बाजारभाव नाही, त्यातच काही ठिकाणी शेतात काढून ठेवलेला कांदा भिजला. अचानक आलेल्या पावसाने कांदा झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. तसेच शेतात असलेल्या कांदा पिकावर रोगाचा प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढलाय. धुळे येथील विश्रामगृहात अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाच्या रूममध्ये घबाड सापडलं असून या प्रकरणी जालन्याचे शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी जालनाचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. या अंदाज समितीचे अध्यक्ष जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत स्वीय सहाय्यक पैसे जमा करू शकत नाही असा आरोपही गोरंट्याल यांनी केलाय. दरम्यान अंदाज समितीमध्ये जे सदस्य आहेत त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. तसेच अर्जुन खोतकर यांच्या आमदारकीमधून हकालपट्टी करावी, नाहीतर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असा इशाराही माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे.
ते आंदोलन आम्ही उपोषण करू लोकशाही पद्धतीने, जे जे करता येईल, किंवा आम्ही उद्या जाऊन एस पी कलेक्टरला भेटू आणि उपोषण करू, याच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून माझा.
पंद्रह करोड़ रुपए जमा किए, तो ये क्या फायदा पहुंचाने वाले थे?
नहीं, ये ऐसा होता है कि ये जो कमेटी के अध्यक्ष है, इनके पीए पहले जाते हैं कि भाई आप हमारे को इतना पैसा दे दो, नहीं तो हम आपके लफड़े निकालेंगे. और उसमें क्या होता है, एक कमेटी बड़ी होती है, इसके अंदर I A S I P S अधिकारी रहते हैं और उनके सामने साक्ष्य होती है. यहाँ पहले क्या होती है, कमेटी जाके चेक करती है और फिर उनके वो नोटिस भेजती है और वो नोटिस देने के बाद मंत्रालय के अंदर इसकी साक्ष्य होती है और उस साक्ष्य में अगर कोई अधिकारी पकड़े गया तो इमीडिएटली वो कमेटी को आ, आ, अधिकार होते हैं कि उसको सस्पेंड करने की या डिबार करने की.
तो ऐसा एक प्रकार का माहौल जमा करके उन्होंने पैसा जमा किया.
ते प्रयत्न झाला त्यामध्ये असं काही घडलेलं आहे काय?
हे बघा, जालन्यामध्ये जेव्हापासून मी माजी आमदार झालो तेव्हापासून तर आतापर्यंत ज्या लोकांच्या प्रॉपर्टीवर कब्जा झाला ते मी नाव सांगतोय. एकतर आबड परिवारच्या तुम्हाला सर्वांना माहित आहे, त्याच्यावर कब्जा झाला, वैध म्हणून त्याने कब्जा केला आणि वैधने कोर्टात लिहून दिला, एक चेक बाउन्स झाला की मला जेवायला पैसे नाहीये, मी कशा भरणार, ते पण आमच्याकडे आहे. पण आता मी काढणार होतो, पण नंतर काढायचं होतं, पण तुम्ही म्हटलं तर मी आता एक थोडा थोडा देतो, नंतर आणखीन बोलतो मी तुम्हाला. त्याच्यानंतर भोकरदन नाक्यावर अग्निहोत्री म्हणून व्यक्ती होता, त्याचा एकूण उन्नीस एकर होता. त्या उन्नीस एकरवर ते शिवसेना शिंदे गटाचे खोतकरचे राईट हँड फिरोज लाला तंबोली यांनी कब्जा केला. कब्जा केल्यानंतर तडजोड झाली आणि तडजोडमध्ये पोलीस विभागाचा एक मोठा अधिकारी तिथं होता आणि तडजोडीमध्ये सात एकरवर त्याला देण्यात आले. ते इलिगल आहे, बोगस पी आर कार्ड घेऊन ते कब्जा केला. मूळ मालकाचा त्याचा वाद झाला, मग त्या वाद अर्जुन खोतकरच्या घरी मिटवला गेला आणि त्या त्यामध्ये एक मोठा पोलीस अधिकारी होता, तडजोड केली आणि नोकरी फिरोज अलीला त्याने दिले, सात एकर दिले. माझा प्रश्न येतो की लोकप्रतिनिधीने सेटलमेंट करण्याच्या मागे हे उद्देश की त्यांचा काही ना काही त्याचा हिस्सा असेल. हे दो भाग झाले. तिसरा, लंके म्हणून माझे मास्टर होते, जे जैन स्कूलमध्ये क्राफ्ट टीचर होते, त्यांनी आता रिटायर झाले. त्यांची एक जगा आहे सिंधी काळेगाव आहे, तिथं यांचे बंधू खोतकरांचे लहान बंधू आणि त्यांची टीमने कब्जा केलेली आहे. वाटले सर मी लंके सरांचा नंबर देऊ शकतो किंवा लंके सर तुम्हाला याबद्दल बोलू शकतात त्यांचा काय झालं. कादराबादमध्ये राहणारे अशोक मिसाळ हे प्रतिष्ठित वाकरी, त्यांच्या जमीनवर रशीद नावाचा गुंडा बसलेला आहे आणि रशीदला कोणाचा आशीर्वाद आहे तुम्हाला आम्हाला पेक्षा सर्वांत जास्त माहित आहे की त्याचा आका कोण आहे. अं, आपला अंबड रोडवर देशमुख म्हणून ग्रस्त आहे, त्याचा दोन एकर आहे, त्यात असेल ते इर्शाद म्हणून कोण वकील आहे, त्याचा दो चार पाच गुंठे असेल, पण पूर्ण दोन एकरवर त्याने कब्जा केला आहे. आणि हा इर्शाद अल्फते ग्रुपचा आहे आणि अल्फते ग्रुप कोणाच्या आशीर्वादाने चालतो? आपल्या या जालन्याच्या आकावरच्या भरोश्यावर चालतो. त्याच्यानंतर सेंट मेरीच्या समोर जे ढाबे त्यांच्या समोर फॉरेस्टची एकूण दहा की बारा एकर लँड आहे, त्याच्यावर ज्ञानेश्वर डोंगरे आणि त्याची बायको म्हणजे अर्जुन खोतकरचा मावस भाऊ आणि त्याचे नातेवाईक, हा शिक्षक आहे, त्याला वीस हजार पंचवीस हजार पेक्षा पैसे जास्त भेटत, पण त्याच्या नावाने हा फॉरेस्टची जागा त्याने बळकावलेली आहे, एक शासनाची जागा आहे. त्याच्यानंतर औरंगाबाद रोडवर इरिगेशनची एक जागा आहे, त्यात शिवसेना शिंदे गटाचे एक नगरसेवक, माझ्याकडे आता फाईल येणार आहे, मी क्लिअर बोलत नाही, मी नावाने सांगू शकतो, माझ्याकडे आता फाईल येऊ लागली, जस्ट आज माहिती मिळालं, त्याने त्याच्यावर कब्जा केलेला आहे. म्हणजे मी पडल्यानंतर त्या गावात डेव्हलपमेंट तर राहिला, पण लोकांची प्रॉपर्टी, लोकांची संपत्ती हडपण्याचं काम चालू झालं. याच्यानंतर माझा मला आणखीन काही डॉक्युमेंट येणार आहे. जे मृत व्यक्ती आहे, जे मेलेले आहे, त्यांच्या ना त्यांचे प्रॉपर्टी या या आका आणि त्याचे बंधू एक कशा प्रकारे दुसऱ्या मित्राच्या नावाने किंवा नातेवाईकांच्या नावाने केलं, त्याची यादी माझ्याकडे येणार आहे, मी तुम्हाला दाखवणार. म्हणजे आता प्रेस संपला आणि जसा सिंदूर संपला नाही होता तसा हा प्रेस संपलेला नाही, मी लवकरच ते पण तुम्हाला काढून दाखवणार आहे.
कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचे काही रुग्ण मुंबई, पुणे या ठिकाणी आढळले आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्हा आरोग्य प्रशासन अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापपर्यंत जिल्ह्यात असा एकही रुग्ण नाही, मात्र त्यासाठी आरोग्य प्रशासन सज्ज असल्याचं सांगत R T P C R lab कार्यान्वित करण्यात आली आहे आणि कोरोनाची लक्षणे असलेल्या रुग्णांसाठी स्वतंत्र वार्डची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी घाबरून न जाता संबंधित आजाराची काही लक्षणे आढळल्यास तात्काळ नजीकच्या रुग्णालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांनी केले आहे.
सद्य परिस्थितीमध्ये आपल्याकडे तापेचे पेशंट, ज्याला आपण सारी ताप, सर्दी, खोकला असे पेशंट म्हणू, असे तर आपल्याकडं एक फार निग्लिजिबल असतात आणि त्या माध्यमातून जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आणि जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय यामध्ये जर रुटीन ओपीडीमध्ये येणाऱ्या पेशंट जर समजा त्याला सर्दी, ताप, खोकला आणि त्याचे हातपाय दुखत असतील आणि त्याला आपल्याला सस्पेक्टेड वाटत असेल तर अशा रुग्णांची आपण एक टेस्ट करत असतो. तर आता एक I D S P जे आपलं रुटीन पोर्टल आहे, इन्फेक्शियस डिसीज सर्व्हायलन्स प्रोग्रामच्या अंतर अंतर्गत आपण असे रुग्ण नेहमीसाठी बघत असतो. तर जे आपण विचारल्याप्रमाणे जर राज्यामध्ये असे रुग्ण वाढत असतील तर निश्चितच आपण जे R T P C R lab आहे आपली बुलढाण्याला स्त्री रुग्णालयामध्ये, ते तिथे त्याच्या किट बोलवून आपण निश्चित त्याची तपासणी सुरू करू आणि जे सारीचे रिपोर्ट असतात ते रिपोर्टसुद्धा आपण रेग्युलरली देऊ.
नवी मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत सतरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यान ऑपरेशन शोध ही विशेष मोहीम राबवण्यात आली असून विशेष करून हरवलेल्या व्यक्तींना एक वर्ष उलटून गेलं आहे, अशा महिला व बालकांना शोधण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली होती. ऑपरेशन शोध या विशेष मोहिमेसाठी पोलीस ठाणे स्तरावर वीस पथके आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या दोन पथकाद्वारे ही शोध मोहीम राबवण्यात आली आहे. नवी मुंबईतील हरवलेल्या महिला व बालकांबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी एकशे तीन या हेल्पलाईनवर माहिती देण्याचे आवाहन नवी मुंबई पोलिसांकडून करण्यात आले आहे.
पंधरा एप्रिल नंतर पंधरा मे पर्यंत मागील एक महिना महाराष्ट्र शासनाने ऑपरेशन शोध ही मोहीम राज्यभर राबवायचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आपल्याकडे नवी मुंबई पोलीस पोलीस आयुक्तालयामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनचं एक पथक, विशेष पथक आणि ए एस टी यू याची दोन पथकं हे मिसिंग महिला प्रामुख्याने दोन हजार चौदा पासून आतापर्यंतच्या मागील दहा वर्षात ज्या मिसिंग महिला आणि मुलं मिळून आलेली नाही यांचा शोध घेण्यासाठी अशी आपण बावीस पथकं नेमलेली होती. आणि मागील एक महिन्यामध्ये त्यामध्ये आपल्याला एकूण दोनशे तेरा महिला या शोध मोहिमेदरम्यान, ऑपरेशन शोध दरम्यान दोनशे तेरा महिला, पंच्याण्णव पुरुष आणि दहा अपहृत मुले आणि बारा अपहृत मुली, म्हणजे मायनर असतात त्यांच्यामध्ये किडनॅपिंगच्या केसेस रजिस्टर होतात, आपल्याला माहीत आहे. अशी किडनॅप्ड बावीस मुले आपल्याला मिळून आलेली आहेत. असं नवी मुंबई आयुक्तालयामध्ये ऑपरेशन शोध या मोहिमेदरम्यान एकूण तीनशे तीस मिसिंग आणि किडनॅप्ड महिला, पुरुष आणि मुलांना परत मिळवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.